ठाण्याच्या ऋदित्यची सलग दुसऱ्यांदा गगनभेदी कामगिरी. ब्रिटिशकालीन सुरू झालेल्या 131व्या मुंबई स्कूल स्पोर्ट असोसिएशनच्या माध्यमाने मुंबई आंतरशालेय ॲथलेटिक्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत सुमारे 5000 8 ते 16 वयोगट असलेल्या स्पर्धकांनी सहभाग घेतलेला होता. या स्पर्धेत शिवछत्रपती पुरस्कार विजेते श्री. दत्ता चव्हाण व मुलुंड येथील नालंदा हायस्कूल येथे शिकणारा कुमार ऋदित्य कविश्वर याने 50 मीटर व 100 मीटर धावणे या सुवर्णपदके कमावली. तसेच मुलांच्या 8 वर्षाखालील वयोगटातील वैयक्तिक चॅम्पियनशिप पटकावली. ऋदित्यने मागच्या आठवड्यात YMCA स्पर्धेतही याच गटातील वैयक्तिक चॅम्पियनशिप पटकावली होती. तसेच दत्ता चव्हाण यांच्याच मार्गदर्शनाखालील वसंत विहार हायस्कूल येथील शिकणाऱ्या स्वानंदी पै, रुद्रांश राणे, स्वराज पाटील व सई पाटील यांनीही या स्पर्धेत चांगली कामगिरी केली.